नमस्कार, मी सुगंधा आणि आपण पाहतात माझे यूट्यूब चॅनल sugandha ghadi talks. माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्र हो, अलीकडच्या काळात मुंबईत किंवा इतरत्र मराठी भाषिकांवर हल्ला होण्याच्या प्रकरणात आपल्याला वाढ झालेली दिसते. या पार्श्वभूमीवर मराठी भाषिकांचं संरक्षण व्हावं, मराठी भाषेचं संवर्धन व्हावं, जतन व्हावं, मुंबईत मराठी माणूस टिकून राहावा या आणि अशा काही मागण्या घेऊन स्वायत्त महाराष्ट्र अभियान आणि त्याबरोबरच इतर काही संघटनांनी एकत्र येऊन आझाद मैदानात दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एकदिवसीय धरणे आंदोलन आयोजित केलं होतं. या आंदोलनात महाराष्ट्र संरक्षण संघटना, लोकसंघर्ष संघटना, शिवसंस्कार प्रतिष्ठान, मी मराठी प्रतिष्ठान, शिवराय प्रतिष्ठान सेवा संस्था, मी मराठी एकीकरण समिती, मराठी भूमिपुत्र रोजगार समिती, संभाजी ब्रिगेड मुंबई विभाग, शिवराज्य ब्रिगेड, छावा ब्रिगेड मुंबई विभाग, टायगर ग्रुप मुंबई विभाग, संयुक्त मराठी मुंबई चळवळ, मराठा क्रांती दल महाराष्ट्र, शिवधुरंधर संघ पुणे यासारख्या मराठी विषयाशी निगडीत काम करणाऱ्या संघटना या आंदोलनात सामील झाल्या होत्या. तसंच राज्य शिक्षण संस्था महामंडळ व महामुंबई शिक्षण संस्था संघटना मुंबई यांचा देखील सहभाग होता. अभियानाचे कार्यकारी संयोजक ॲडव्होकेट सुनील साळुंखे यांच्यासोबत प्रमोद मसूरकर, नारायण मिरजोळकर, सहयोगी संघटनांचे प्रमुख पदाधिकारी ॲडव्होकेट योगेश माकन, ॲडव्होकेट श्रीकांत शिंदे, चेतन राऊत, विजय खवरे, रवींद्र फडणवीस, ॲडव्होकेट रवींद्र कुवेसकर, धर्मेंद्र घाग, पुंडलिक करवीरकर, रामचंद्र येमिटकर, नितीन नवटे, मिलिंद प्रधान, अमोल जाधवराव, संजय यादवराव यासह अनेक मराठी प्रेमी लोक या आंदोलनात सामील झाले होते. तसेच काही महिला कार्यकर्त्यांनी देखील त्यांचे विचार मांडले. सर्व राजकीय पक्षांना या मागण्यांविषयी त्यांच्या पक्षाची भूमिका मांडण्यासाठी प्रवक्ता पाठवावा असं पत्र पाठवून विनंती देखील करण्यात आलेली आहे. तसंच धरणा आंदोलनाच्या शिष्टमंडळाला मुख्यमंत्री यांनी चर्चेसाठी वेळ द्यावा असं मुख्यमंत्री कार्यालयाला पत्र पाठवून विनंती करण्यात आली होती. या संघटनेच्या मागण्या या पुढीलप्रमाणे आहेत. महाराष्ट्राच्या अधिकृत भाषेत शिक्षण देणाऱ्या मराठी शाळा सक्षम करण्यासाठी भरीव विनावेतन अनुदान मिळावं, आवश्यक शिक्षक भरती तातडीने करावी, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती करावी, मराठी भाषा सार्वजनिक ठिकाणी अनिवार्य करणारा कायदा करावा, महाराष्ट्रात मराठी इंग्रजी असे द्विभाषा धोरण असावे, मराठी भाषेला डावलणाऱ्यांच्या तक्रारी करण्यासाठी एक खिडकी योजना असावी, महाराष्ट्रातील उद्योग व्यवसायात स्थानिकांची भागीदारी व भाषा कायद्याने मराठी करावी, भाषावार प्रांतरचनेमध्ये महाराष्ट्रातील नोकऱ्यांमध्ये मूळ भूमिपुत्र मराठी लोकांना राज्यातील नव्वद टक्के नोकऱ्या मिळाव्यात, विविध परवाने जसे की रिक्षा, टॅक्सी, फेरीवाला, दुकाने इत्यादी शंभर टक्के स्थानिक मराठी भूमिपुत्रांना मिळावेत, रोजगारासाठी महाराष्ट्रात येणाऱ्या परप्रांतीय लोंढ्यांवर निर्बंध आणणारा सक्षम कायदा करावा.
वरील सर्व मागण्यांचा शासन दरबारी पाठपुरावा करण्यात येणार असून जर शासनाने प्रतिसाद दिला नाही तर भविष्यात आम्ही आमचं आंदोलन तीव्र करू, असा इशारा ॲडव्होकेट सुनील साळुंखे यांनी दिलेला आहे. मित्रो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असल्यास लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन नवीन व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.